घेऊन उभं आहे. खरं आहे ते. आणि ते वाट बघतायत आपल्या प्रिय भक्ताची, पुंडलिकाची. पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत गर्क झालाय. सत्य त्रेता द्वापार कली अठ्ठावीस युग ही तो उभा आहे. याचाच अर्थ आजही आपल्या आईवडिलांची सेवा संपलेली नाही. ज्या दिवशी पुंडलिक पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग विठेवरती दिसणार आहे, लक्षात घ्या. कारण पांडुरंग वाट बघतोय आणि आपण एखाद्या माणसाची जर वाट बघत असू तर आपण आपल्या हात कमरेवरती घेऊन राहतो. आणि दुसऱ्या एका विषयात जर म्हटलं तर पांडुरंग सांगतोय, जोवरी माझे दोन्ही हात सती कमरेवरती, तोवरी ना कधी बुडाल सागरी आहे ही महती. हे ते पांडुरंग सांगतोय, लक्षात घ्या. आणि तो पांडुरंग अठ्ठावीस युग विठेवरती उभा आहे. आपल्या भक्ताला, प्रिय भक्ताला भेटायला तो आलाय आणि प्रिय भक्ताची पांडुरंग वाट बघतोय. आणि आताच्या वारीला काय होतंय, ह्या ज्या पांडुरंगाच्या वाऱ्या आहेत, आषाढी कार्तिकी माघीच्या वाऱ्या आहेत, त्या वारीला एखादा वारकरी गेला तर तासन तास त्यांना पांडुरंगाच्या दर्शनासाठी रांगेत राहावं लागतं. म्हणून पांडुरंग जो आपल्या कपाळावरती केशरी टिळा लावतोय, त्या केशरी टिळ्याच्या मधोमध एक काळा टिळा पांडुरंग लावतात लोक. म्हणजे पांडुरंगाची ती इच्छा आहे की काळा टिळा. तो काळा टिळा कशाचं प्रतीक आहे? जे वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी तासन तास राहतात त्यांच्या पायाची धूळ त्या पंढरीमध्ये चाळली जाते, लक्षात घ्या. त्या गाभाऱ्यामधली वारकऱ्यांच्या पायातली धूळ चाळली जाते आणि त्याच्यामध्ये अबीर टाकून त्याचा टिळा पांडुरंगाच्या त्या भगव्या टिळ्याच्या मधोमध लावतात. कधी तुम्ही लक्ष देऊन बघितलात तर. का तो पांडुरंग म्हणतोय की माझ्या दर्शनासाठी लोकांना, वारकऱ्यांना तासन तास राहावं लागतं, हे मला आवडत नाहीये. म्हणून पांडुरंग त्यांच्या पायाची धूळ आपल्या कपाळावरती लावून बसलेला आहे, लक्षात घ्या. आणि त्या पांडुरंगाचा आपण रूपाचा ध्यानाचा अभंग घेतोय. आज दुनिया बदलली आहे. कालाय तस्मै नमः. बुवानी सांगितलं काय, इथे मायबाप प्रेक्षकांच्यामुळे आम्हाला हा ही मानाची खुर्ची मिळालेली आहे. त्या खुर्चीचा मान राखणं हे आपलं काम आहे, लक्षात घ्या. ह्या खुर्चीवरून आपण बोलताना विचार केला पाहिजे. त्यामुळे दुसरं आपल्या जोडीचं बुवा कमी आहे त्याका काही येत नाही. मी विनोद चव्हाण बुवांना काय कमी असं म्हणणार नाही, पण त्यांच्यामध्ये ज्या खुबी आहेत, एक नंबर आधी तो पैशासाठी लालची आहे बुवा, तुमच्या माहितीसाठी. आता जर रुपावळीच्या गजरात त्याका जर दोन चारशे रुपये नाही आले तो आग पकड करणार, लक्षात घ्या. आता बोलला त्या लेवलपेक्षा मला जाऊन खाली बोलणार. इकडे बघ, कारण सांगतोय, दोन बिस्किटासाठी दोन बिस्किटासाठी तो कणकवलीत उतराचं सोडून कुडाळात उतरलो. कसा तर सांगतोय. मग हल्ली एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही दिवा म्हणजे दिवा गाडीने दोघ जण जाय होतो, ह्यो बाजूक मी बाजूक, आणि समोर चार पाच वर्षाचा मुलगा असलेली आई बसलेली.
दुपारचं जेवण झालं, संध्याकाळी त्या मुलाला भूक लागली आणि तो पोरगं सांगता आहे, गावठी होतो, आहे माका भूक लागली. आवशीन काय केले, बिस्किटा काढले पार्लेजीचं पुडो आणि पाण्यात बुडवून पहिली दोन बिस्किटा दिल्या त्या पोरग्याक. त्या पोरग्यान दोन बिस्किटा गेल्यावर पोट त्याचा साधारण भरला. ह्यो बाजूक होतो. तो म्हणता माका आता आहे बिस्किटा नको, माझा पोट भरला आहे. परत दोन बुडवले आणि शेवटी आई ती मुलाचं पोट भरायला लागलं. पोरग्याकडे गेलं, तो म्हणता आहे माका नको. आव सांगलेली बघ आता तू ही दोन बिस्किटा नाही खालस तर बाजूके बुवा बसले, बुवा काका त्यांका देतलं, ह्याच्याकडे हात करेन का ह्यो आ करू, ए नाही खालस तर ह्या काकांका त्यांचा का ह्यो आ करी. असं दोन तीन पावटी केले आणि कणकवली स्टँड सोडून तो कुडापर्यंत जाऊन पोचलो. तो किती लाचार असत तो बघा. माका हे शब्द घेऊन भजनामध्ये आवडत नाही. ए काळाप्रमाणे बघ किती काय लिहिशी तू, इतक्या तू लिहिलं असशील ना, हे सुरुवातीपासून इतका अभ्यास केला असतस ना तर तुका ह्या खुर्चीवर बसायचो का विषय नव्हतो, तू घड्याच्या कडे गेला असतस. आई ते तुरो लावलो त्याच्या डबल तुका तुरो लागलो असतो. पण अशोक दादा तुमचे आभार मानतो, तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमचं नियोजन इतकं जबरदस्त आहे. ह्यो फेटो ना घातल्यानंतर आमका खूप समाधान लागला. म्हणजे ह्यो सांगलेलो तुझ्या लग्नात तेव्हा तसो फेटो होतो काय, आता त्या टायमात फेटो फेटो खायची काय पद्धत नव्हती, बरोबर ना. तू म्हणतो हळदीत म्हणालो भांड्यात बसवल्याने, हळदीत आताची हळदीची नवीन पद्धत होकले भांड्यात बसवलेल्याने. आता पतेला म्हणजे होकाल लहान असल्यामुळे भांडा पुरता, तेव्हाचे होकले मोठे होते, बरोबर ना, तेव्हा पतेला पुरा ना. अरे पण हळदीच्या भांड्यात बसून हळद लावणाऱ्यांचो हात थाऱ्यावर होयो ना, ए हात थाऱ्यावर होयो तर जमणार. शेवटी बुवा काल्याप्रमाणे काळाप्रमाणे बदललंच पाहिजे, लक्षात घे. आता नवीन नवीन गाणी आली, पूर्वी जुनी गाणी चालायची, आता गाणी कुठली चाललीत बघ. तू मळा अंगुराचा, जरा इफेक्ट द्या, भारी असस तुम्ही. हो हो, एका पुढच्या टायमात भांडुपला भारी असली ना तर त्याका काय सांगा माहिती आहे, तुझ्या साऊंड सिस्टीम तुझी घेऊन ये म्हणून. एक तास लाय होतो एक, असं करा, शार्प करा, बेस द्या, ह्या करा त्या करा, तुका इतक्या माहिती होतं, तू झक मारायची होती तुझी. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग, एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे. तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा सताग. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. येणार येणे शिगम्यार खेळ. ए आमदार असेपर्यंत तुला पण चान्स देणार, पण तू सुरुवातीक लय वेळ काढतोच नसतोस ना, तर आता एवढ्यात तुझी वेळ असते, लक्षात घे. बाळासाहेबांवर त्यांनी एक काव्य म्हणण्यासाठी मला पैसे दिलेत आणि बाळासाहेब म्हटल्यानंतर बाळासाहेब होते, लक्षात घ्या. म्हणूनच मुंबईमध्ये मराठी माणूस ताठ मानेने उभा आहे, लक्षात घ्या, बरोबर ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज वयाची पन्नास वर्ष फक्त जगले, पण एवढं निर्माण करून ठेवलंय की मंदिराचे कळस आणि आपल्या दारातली ती तुळस ही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शाबूत आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये जागा करून ठेवली आहे. पन्नास वर्ष जगले छत्रपती शिवाजी महाराजांची या निधनाची बातमी त्यांचा कट्टर विरोधक औरंगजेब याच्या जेव्हा कानी पडली तेव्हा औरंगजेब ना नमाज पढत होता आणि कोणीतरी सांगितलं की अब्बाजान शिवाजी महाराज का देहांत हो गया. मुसलमान लोक नमाज पढताना कधी मध्ये थांबवत नाही, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची ताकद, औरंगजेबाने नमाज थांबवलं आणि परमेश्वराच्या अल्लाच्या दिशेने हात करून म्हणाला, ए अल्लाह, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले कर दे, हिंदुस्तान के माँ बेटी की इज्जत रखने वाला एक बड़ा योद्धा तेरे पास आ रहा है. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद आहे, लक्षात घ्या. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही वंशज, त्यामुळे त्यांची चालना कशी नाही आपली चालना कशी हे प्रत्येकाने विचार करायची गरज आहे, बरोबर ना. बुवानी सांगितलं कानात, हे काना कानात नाकात जे काही पूर्वीच्या प्रथा होत्या ना, बायका बघ बुवा, ए बाप जर लग्न करून मुलीला देत असेल ना तर कानात नाकात, बरोबर ना, मोकळं करून कधीच देत नाही हे, आणि गळो रिकामी करून देत नाही. त्या कानामध्ये होल असल्यामागे काय जर शास्त्र ना तर तू जरा बघ, त्याचा विचार कर आणि मग माका काय अं, कसलो रेडो, कर्जाऊ रेडो म्हण. कर्जाऊ रेड्यांका कधी कोण कर्ज देणार नाही. तुमच्या माहिती कर्जाऊ म्हशीक कर्ज देतात. ह्यो म्हणता माका कर्जाऊ म्हस हा, शंभर टक्के बँक कर्ज देताना विचार करता, म्हशीची पारख करता. ही म्हस जर चार पाच लिटर दूध दिले नाही ना तर तो मालक कर्ज फेडतलो. पण जी माजलेली म्हस असतात, समजा माजलेली, तर ती वांजोटी असतात, ती पिला देऊ शकत नाही, ती कर्ज बँक देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आणि बँकेत कर्ज मागा गेल्यावर आपण त्या पद्धतीत वागलं पाहिजे ना. ह्यो त्या दिवशी बँकेत कर्ज मागा गेलो बँक ऑफ महाराष्ट्रात, आणि मी थंय गेलो तो ह्यो त्या बाकड्यावर झोपलेलो, बँकेच्या बसाच्या बाकड्यावर झोपलेलो. मी म्हटलं अरे विनोद उठ, कशासाठी आलायस? तो म्हणता कर्ज घेऊ केलंय. तो झोपला किती आहे? तर माझ्या एक बोर्ड होतं बँकेत, यहाँ सोने पे लोन मिलता है, यहाँ सोने पे लोन मिलता है. ह्याका वाटलं सोनं म्हणजे झोपणं, म्हणून बँकेत झोपान राहिलेलो माणूस ह्यो. Shivsai S R A society अध्यक्ष सन्माननीय सन्माननीय शिवाजी पार्टे यांच्याकडून हे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये एक जन्मला, महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, शिवाचा छावा, बाळ ठाकरे नाव त्याचे पुन्हा नाही घावा. बाळ ठाकरे नाव महाराष्ट्रामध्ये एक जन्मला शिवाचा छावा, शिवाचा छावा, बाळ ठाकरे नाव त्याचे हरिबोल. झाला नाही होणार नाही असा मुका नेता होता, जीवन फुलं करुणी भगवा, जय भवानी जय भवानी. जीवन फुलं करुणी भगवा धन्य धन्य झाला, जीवन फुलं करुणी भगवा धन्य धन्य झाला, धन्य धन्य झाला.
बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा. एकोणीसशे सासष्ट साली शिवसेना उदयास आली. वाघाची फोडी डरकाळी, जय भवानी जय भवानी. वाघाची फोडी डरकाळी, सिंहाचा छावा सिंहाचा छावा. बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा. महाराष्ट्रामध्ये एक जन्मला सिंहाचा छावा, सिंहाचा छावा. बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा. बाळ ठाकरे नाव तयाचे पुन्हा नाही ठावा. सन्माननीय आमदार साहेब यांच्यावरती एक छोटंसं काव्य केलेलं आहे. शेवटी बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा आज भाषणाच्या माध्यमातून इथे उभे राहिले, म्हणजे थांबले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतोय. दहा पाच दहा मिनिटात संपवणार बुवांचं सुद्धा ऐका तुम्ही, त्यांनी सुद्धा खूप छान केलं असेल. ती थूक लावलेली समजा जी चाल आहे. खंडेराया झाली माझी दैना, खंडेराया झाली माझी दैना, दैना रे तुझ्या विन जीव माझा. दिवस आज आला आनंदाचा भाग्याचा, वाढदिवस पाटील साहेबांचा. दिवस आज आला आनंदाचा भाग्याचा, वाढदिवस पाटील साहेबांचा. दिवस आज आला आनंदाचा भाग्याचा. सुरुवात कशी झाली बघा. नगरसेवक झाले झाले आमदार, सेवक झाले बाळासाहेबांचे सच्चे शिलेदार, बाळासाहेबांचे सच्चे शिलेदार. कार्य सम्राट नेता रुबाबदार, कार्य सम्राट नेता रुबाबदार.
राजा माणूस राजा माणूस हा मोठा दिलदार, विश्वासू शिंदे साहेबांचे विश्वास टाकला शिंदे साहेबांनी की उभं राहायचंय आणि भरघोस मताने निवडून यायचंय आणि तो विश्वास त्यांनी सार्थकी लावलाय. विश्वासू शिंदे साहेबांचा, विश्वासू शिंदे साहेबांचा भाग्याचा वाढदिवस पाटील साहेबांचा. आणि त्यांच्या सौभाग्यवती चिरंजीव यांची मी एकेरी नावं घेतलीत कारण यमक जुळायला पाहिजे म्हणून. पाठीशी उभ्या मीनाक्षी ताई, पाठीशी उभ्या खंबीर मित्र मंडळ शिवसाई, संसार वेला फुलानी फुलवी, रुपेश संतोष शिवानी ताई. म्हणजे रुपेश दादा हे त्यांचे चिरंजीव आणि संतोष दादा हे त्यांचे पुतणे आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या त्यांच्या स्नुषा म्हणजे सुनबाई, त्यांचं नाव शिवानीताई म्हणून त्यांचं नाव घेतलंय. रुपेश संतोष शिवानी ताई, सोहळा हा कुटुंबाचा, सोहळा हा कुटुंबाचा भाग्याचा. आणि त्यांचे कार्यकर्ते, थोडक्या कार्यकर्त्यांची नावं घेतली. मयूर प्रणव आशिष डीपी, कार्यकर्त्यांची त्यांची निराळी, कार्यकर्त्यांची फौज निराळी. कला क्रीडा आणि कॅरम स्पर्धा, आमदार चषकाचे आयोजन भारी. आणि आम्ही ऐकलं की साहेबांना क्रिकेटची खूप आवड आहे आणि त्या क्रिकेटच्या त्या टीममध्ये त्यांनी पा-, वयाच्या पासष्टाव्या वर्षी सुद्धा तीन विकेट घेतल्या. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, ही त्यांची ताकद आहे, लक्षात घ्या. आमदार चषकाचे आयोजन भारी, आधार गोरगरिबांचा, आधार गोरगरिबांचा भाग्याचा. शेवटचं कडवं आहे. जोडली नाळ या जनतेशी, एकनिष्ठ राहिले ते कर्तव्याशी. वाहिल सर्वस्व भांडुपसाठी, स्वप्न विकासाचे बाळगुण उराशी. विश्वास हा जनतेचा भाग्याचा, विश्वास हा जनतेचा भाग्याचा.
धन्यवाद. विघ्नहर्ता कॅटरर्स लग्न साखरपुडा नामकरणसाठी शुभारंभाच्या जेवणा जेवणाच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. विघ्नहर्ता कॅटरर्स यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे अंजली घाडीगावकर उपविभाग प्रमुख व अमित डिचोलकर शाखा प्रमुख यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय अंजुम बत्तीवाला अंजुम बत्ती बत्तीवाला यांच्याकडून माझ्यासाठी हे अकराशे रुपयाचं पारितोषिक आहे, एक हजार शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय रुपेश पाटील यांच्याकडून माझ्यासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वागत करतोय. शॉर्ट रुपावळ घेतो.